मंत्रिपदावरील व्यक्तीवर न्यायालय ताशेरे ओढते हे धक्कादायक. मुख्यमंत्र्यांच्या कानावर या गोष्टी जात कशा नाहीत? आदित्य ठाकरेंची धनंजय मुंडेंवर टीका. शिशिर मुंडे यांनी घेतली वडिलांची बाजू. माझ्या मुलावर धनंजय मुंडेंचा दबाव, मुलाच्या पोस्टवर करुणा शर्मांची प्रतिक्रिया. महायुती सरकारमध्ये 41 कोटी 59 लाखांचा भ्रष्टाचार, नाना पटोले यांचा आरोप. धनंजय मुंडेंसह श्रीकृष्ण पवारांचे घेतले नाव. न्यायालयाचा निर्णय करुणा मुंडेंच्या बाजूने. धनंजय मुंडे मंत्रिपदावर राहणे योग्य नाही, विजय वडेट्टीवार. अजून कोण काय म्हणाले याकडे सर्वांचं लक्ष. एकनाथ शिंदेंचा मराठवाड्यात उद्धव ठाकरेंना मोठा धक्का. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाआधी परभणी आणि वाशिम जिल्ह्यातील जिल्हा प्रमुखांचा शिवसेनेत प्रवेश. 4 दिवसांपूर्वी अजित पवारांचा मला फोन, दिलगिरीही केली व्यक्त, आपण बसून बोलू असे म्हटले, छगन भुजबळांची माहिती. सोलापूरकरांनी दिला भांडारकर संस्थेच्या विश्वस्त पदाचा राजीनामा. संतप्त लोकांच्या मागणीला यश. छत्रपती शिवाजी महाराजांवरील वादग्रस्त विधान भोवले. कुणीही उठून मनाला वाटेल तसा महाराजांचा इतिहास सांगतो. युवराज संभाजीराजे संतापले, त्यावर ठोस उपाय देखील सुचवला. महिला तलाठ्यास ट्रॅक्टर अंगावर घालून जीवे मारण्याची धमकी. पुरजल शिवारातील घटना, तिघांवर औंढा नागनाथ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मुंबई वाचवण्यासाठी शिवसेना तयार. उद्धव ठाकरेंचे मिशन मुंबई महापालिका शाखा प्रमुखांना दिल्या सूचना. धनंजय मुंडे यांनी चुकीचे केले असे न्यायालयाला आढळले नाही, वकिलांचे स्पष्टीकरण. देखभालीसाठी अंतरिम आदेश असल्याचा केला दावा. मंत्री साहेब आले गोत्यात. कौटुंबिक प्रकरणात धनंजय मुंडे यांना धक्का. दर महिना 1,25,000 रुपयांची पोटगी देण्याचे कोर्टाचे आदेश. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आधी सरकारचा मोठा निर्णय. लाडकी बहिणी योजनेच्या प्रसिद्धीसाठी 3 कोटींचा खर्च. आदिवासी समाजाचा संताप फुटला. राष्ट्रपतींविषयी सोनिया राहुल गांधींच्या अपमानजनक टिप्पणी विरोधात अमरावतीत जोरदार आंदोलन.
पिंपरी चिंचवडमध्ये देशातील सर्वात आधुनिक पोलीस आयुक्तालय होणार. नवीन इमारतीचे भूमिपूजन, उद्योगांना पोषक वातावरण देण्याचे मुख्यमंत्र्यांचे आवाहन. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमानाचा बदला, सोलापूरकरांच्या प्रतिमेला काळं फासून प्रहारचे आक्रमक आंदोलन, तात्काळ अटकेची केली जाते मागणी. कर्तव्यनिष्ठेचे उदाहरण, नवनियुक्त आयुक्त श्वेता सिंगल यांनी पदभार स्वीकारताच मंत्र्यांच्या बैठकीत केला सहभाग. दुर्मिळ प्रकरण, पोटात बाळ असलेल्या नवजात बालकाची प्रकृती स्थिर, अमरावतीच्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये यशस्वी शस्त्रक्रिया, आठवडाभरात निगराणी आवश्यक. पुण्यातील हॉटेल कॅशियरकडून विश्वासघात, ग्राहकांकडून स्वतःच्या खात्यात पैसे घेऊन मालकाची 1.64 लाखांची फसवणूक. निबे कंपनीच्या वर्धापन दिन आणि मिसाईल कॉम्प्लेक्सचा शुभारंभ. आत्मनिर्भर भारत, संरक्षण क्षेत्रात मोठी क्रांती, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आशीर्वाद.